चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम एक छोटी गोष्ट सांगू इच्छिते की ती म्हणजे मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता की मी आणि माझं कुटुंब जेजुरी गडावरती म्हणजेच आमची जी कुलदेवता आहे जेजुरीचा खंडोबा त्यांचं मान सन्मान करायला कुळाचार पार पडायला आम्ही मागच्या रविवारी गेलो होतो. तो कसा पार पडला, ते पार पाडताना आम्हाला कशी विघ्न आली किंवा त्याच्यातून आम्हाला दिव्य संकेत स्वामी महाराजांनी कसे दिले आणि आमचा मान सन्मान कसा व्यवस्थित आणि खूप छान पद्धतीने पार पडला याबद्दल संपूर्ण माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. तर तो जो व्हिडिओ आहे तो काही कारणास्तव पुढे जात नाही आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी डिलीट केला आहे कालचा व्हिडिओ आणि आज परत तो अपलोड केला आहे. कारण की तुम्हाला प्रश्न पडेल की ताईंनी कालचा व्हिडिओ आज परत अपलोड कसं काय केला आहे, काल तर मी पाहिला होता, परत आज अपलोड कसं काय झाला. तर त्याच्यामुळे सांगू शकते थोडाफार त्यात प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पुढे जात नव्हता, म्हणून इन्स्ट्रक्शन वाईज आम्ही तो व्हिडिओ डिलीट केला आहे आणि तो आता मी थोड्या वेळापूर्वी परत तो अपलोड केला आहे. आणि आता जो मी व्हिडिओ तुम्हाला हा पाहत आहात तो त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे, ज्याच्या मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आम्ही म्हणजे कुलदैवत खंडोबा रायांचा म्हणजे जेजुरीचं जो खंडोबा ज्यांचं कुलदैवत आहे आणि तिथे जाऊन जर तुम्हाला यथाशक्ती तिथे मान सन्मान करायची इच्छा असेल, अभिषेक करायचा आहे, तळी भरायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, तर या जर सगळ्या गोष्टी तुम्हाला पार पाडून तिथे घ्यायच्या असेल तर तुम्हाला सांगितलं होतं थोडक्यात की तिथे एक 4 कुटुंब अशी आहेत जी वंश परंपरेनुसार तिथे ते कुळाचार पार पाडून घेतात भक्तांकडून, त्यांनाच त्या 4 कुटुंबातील व्यक्तींनाच तिथे फक्त आरतीचा किंवा अभिषेकाचा त्या मूर्तींना किंवा त्यांना म्हणजे जे काही लिंग आहे जी म्हणजे चमत्कारिक लिंग जी उद्भवली आहे तिथे खंडोबा रायांच्या मूर्तीसमोर, त्यांचं जे काही म्हणजे अभिषेक असेल किंवा जी काही पूजा अर्चा किंवा आरतीचा मान असेल, नैवेद्याचा मान असेल, त्या 4 कुटुंबातील व्यक्तींनाच आहे त्या. आणि आम्ही ज्यांच्याकडून मान सन्मान कुळाचार पार म्हणजे करून घेतला आहे, जे पुजारी काका आहेत त्यांच्याकडून आम्ही करून घेतला, त्यांच्याकडून आम्ही लास्ट इयर पण करून घेतला होता, कारण की ते स्वामी भक्त आहेत, स्वामी मार्गात आहेत आणि आम्हाला स्वामी केंद्रातूनच त्यांचा नंबर मिळाला, त्याच्यामुळे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला मागच्या वर्षीसुद्धा आणि आम्हाला त्यांचा मागच्या वर्षीचा म्हणजे जो काही कुळाचार त्यांनी आमच्याकडून करून घेतला, मान सन्मान करून घेतला, अभिषेक करून घेतला, तो आम्हाला खूप जास्त पद्धतीने आवडला. त्याच्यामुळे या वर्षीसुद्धा आम्ही त्यांच्याकडूनच करून घेतला आणि मागच्या वर्षीपेक्षा खूप छान पद्धतीने खूप छान जास्त पटीने चांगला मान सन्मान यावर्षी आमच्या हातून घडला आहे. आणि ते एवढे दादा ते जे आहे पुजारी तेवढे ते आपली काळजी घेतात की कुठे आपल्याला काही त्रास होणार नाही आणि आपला मान सन्मान आपण एवढा लांबून तिथे जातो आणि ते जे दादा आहेत पुजारी काका जे आहेत ते एवढे व्यवस्थित आपल्याकडून ते कुळाचार अभिषेक पार पाडून घेतात ना की असं नाही की घाई गडबड करून घेतलं आणि चला बाहेर, असं नाही. अक्षरशः व्यवस्थित यथायोग्य मंत्र स्तोत्र म्हणून सगळ्या पद्धतीने त्यांनी आमचा मान सन्मान कुळाचार अभिषेक करून घेतला, तळी भरून घेतली, सगळ्या गोष्टी करून घेतल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना कोणाला भलेही तुम्हाला गरज नसेल, तुमचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा नसेल, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचे शेजारी पाजारी असेल, नातेवाईक, मित्रमंडळी असेल, ज्यांची कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे त्यांना तिथे जाऊन मान सन्मान, अभिषेक, जे काही कुळाचार करायची इच्छा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणाचं म्हणजे असं नाही की बा ह्याच पुजारी काकांकडून करा तुम्ही, असं नाही म्हणणार, कारण की ते स्वामी भक्त आहेत, स्वामी मार्गात ते दादा आहेत आणि आपण पण स्वामी भक्त आहोत. त्याच्यामुळेच कुठेतरी इतर पुजारी जे काही आहे तिथे त्यांची ओळख नव्हती आमची. आणि ह्या काकांचा जो नंबर आहे पुजारी काकाजी, आम्ही म्हटलं की तुम्हाला आग लावे, त्यांचा जो नंबर आहे तो आम्हाला केंद्रातूनच एका सेवेकर दादांकडून मिळाला, कारण की ते खूप छान पद्धतीने तिथे व्यवस्थित आपल्याकडून ते मानसन्मान करून घेतात. फक्त साहित्य आपण घेऊन जायचं असतं जे काही असेल ते, आणि बाकीचं साहित्य तिथे ते सगळं आपल्याला अवेलेबल करून देतात. तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे, छोटीशी माहिती आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्यांना कोणाला गरज असेल त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करावा अशी इच्छा व्यक्त करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आता समजा तुम्हाला कुलदैवत खंडोबा, जेजूचा खंडोबा तुमचा कुलदैवत आहेत, किंवा तुमचे इतर जे काही नळदुर्गचा खंडोबा असेल किंवा इतर खंडोबा तुमचे जे काही आहेत ते तुमचे कुलदैवत असतील, तर तिथे जाताना सर्वप्रथम आपल्याला मान सन्मान करायला जाताना काय साहित्य घेऊन जायचं असतं त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सर्वप्रथम माहिती देते. आणि कसं असतं, आम्ही तुम्हाला म्हणतो की वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदैवत कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन दर्शन घेतलं पाहिजे, मान सन्मान केला पाहिजे, कुळाचार पार पाडला पाहिजे. तर कुळाचार पार पडणं म्हणजे काय, फक्त जाऊन लांबून दर्शन घेणं असं हे काही कुळाचार पार पडणं नाही. तिथे जाऊन त्यांना यथासांग आपल्या यथाशक्ती आपण तिथे त्यांना वस्त्र अर्पण करणे, नैवेद्य अर्पण करणे, दक्षिणा अर्पण करणे, सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत, अलंकार जे काही ते सगळे अर्पण करणे, अभिषेक आपल्या हातून होणे, ओटी भरणे, या सगळ्या गोष्टी जर झाल्या आपल्या हातून तर तो कुळाचार, तो मान सन्मान मानला जातो. त्याच्यामुळे मान सन्मान कसा करावा हे आधी समजून घ्या. तर सर्वप्रथम आपल्याला जेजूचा खंडोबा किंवा इतर जे तुमचे कुलदैवत खंडोबा असतील इतर ठिकाणचे, त्यांचा मान सन्मान करायला जाताना तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला तिथे काय साहित्य घेऊन जाते तुम्हाला सांगते मी. तर तिथे जाताना तुम्हाला 1.25 पावशेर हळद असते आपली, तिथे ती भेटून जाते. 5 खोबऱ्याच्या वाट्या ज्या असतात तिथे ते भेटून जातात. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे दवणा जो असतो, दवणा तो एक प्रकारे गवतासारखाच असतो, हिरव्या गवतासारखाच असतो, तो दवणा तिथे त्याच्यामध्ये लागतं. पिवळे वस्त्र लागतं, धोतर, उपरणं हे पण लागतं. आणि त्याचबरोबर आपल्याला तिथे जायचं असतं ते म्हणजे आपल्याला तुम्ही जाताना घरामध्ये तुमच्या जर जागरण गोंधळाच्या वेळेस तुम्ही दिवटी बुदली जी आपल्या घरामध्ये असते, काही काही घरांमध्ये असेल, तर ती दिवटी बुदली आपण घरातून घेऊन जायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुलदैवत खंडोबारायांचा जो टाक आहे तो टाक सुद्धा आपल्याला एका घेऊन जायचा आहे. तर टाक घेऊन जाणे म्हणजे एकदमच हातामध्ये तांबण घेऊन अवघड होऊन जाणे, त्यांना पण अवघड होतं, आपल्या हातामध्ये सांभाळणं पण अवघड होतं. तसं न करता एक मोठा डब्बा घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ घ्या, पूर्ण तांदळामध्ये थोडेसे हळद आणि कुंकू टाकायचं आहे. आणि त्याच्यावरती आपला खंडोबारायांचा टाक असेल किंवा इतर तुमचे जे काही देव असतील ते त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, झोपवून ठेवायचे आहेत. आणि ते बंद करून डबा आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. कुठेही आपला म्हणजे कुठे पडणार नाही किंवा धडपडणार नाही ते डबा.
आपला म्हणजे आपले पाय वगैरे लागणार नाही, कुठेही असं अडगळीत टाकू नका, हातामध्ये घेऊन जा व्यवस्थित आपल्या मूळ स्थानावर खंडोबारायांच्या. आणि हे आपल्याला घेऊन जायचं आहे घरातून साहित्य. त्याचबरोबर जे कोणी पुजारी <clears throat> काका असतील तुमचे तिथे पूजा करून घेणारे, त्यांना तुम्हाला शिधा सुद्धा द्यायची असते. जशाप्रमाणे आता मी तुम्हाला काय घेऊन गेले ते तुम्हाला सांगते. आता आम्ही जेजुरीचा खंडोबा आमचा कुलदैवत आहे, तर आम्ही जाताना तुम्हाला सांगितलं साहित्य 1.25 पावशेर हळद आणि खोबरं तिथे आम्ही तिथेच जाऊन घेतलं होतं. दवणा पण तिथेच घेतलं आम्ही, पिवळं वस्त्र घेतलं होतं, नंतर धोतर असेल, पांढरा धोतर, उपरणं ह्या गोष्टी घेतल्या होत्या. नंतर शिधा आम्ही घरातूनच घेऊन गेलो होतो. दिवटी बुदली घेऊन जायची असते आणि आपला खंडोबारांचा टाक हा घेऊन जायचा असतो. बंद डब्यामध्ये तांदूळ घेऊन टाक ठेवायचा, देव ठेवायचे आणि झाकून तो घेऊन जायचा असतो. तसं आम्ही घेऊन गेलो होतो साहित्य. त्याचप्रमाणे ते घेऊन गेल्यावरती आता आपल्याला मान सन्मान करताना आपल्याला नैवेद्य तर लागतोच, तर नैवेद्य वगैरे जे काही आहे ते सगळं तुम्हाला तिथे म्हणजे ते जे काही पुजारी आहेत जेजुरीच्या, तुम्हाला सांगितलं की जेजुरी ठिकाणावरती तुम्हाला सर्वप्रथम त्यांचं नाव सांगते, श्री संजय मार्तंड आगलावे. त्यांचं तुम्हाला पूर्ण इंट्रोडक्शन तुम्हाला देते मी. त्यांचं हे कार्ड आहे, हे ह्यांच्याकडून आम्ही पूजा करून घेतली होती, मान सन्मान करून घेतला होता. तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगते मी काय आहे ते. श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडोबा देवाचे मुख्य पुजारी कैलासवासी मार्तंड उर्फ नानासो बाबूराव आगलावे यांचे ते चिरंजीव आहेत श्री संजय मार्तंड आगलावे हे आहेत. आणि राजवाडा चौक, श्री क्षेत्र जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, तेथे म्हणजे इथे ते राहता तिथे. आणि हे त्यांचा पत्ता आहे, तुम्हाला मी ते स्क्रीनवरती तो म्हणजे दिसून जाईल तुम्हाला हा सगळा पत्ता वगैरे, त्यांचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर पण मी शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर तर ते त्यांच्याकडून तुम्हाला म्हणजे अभिषेक करता येईल, त्यांच्याकडे नैवेद्य पण असतो आपला, ते नैवेद्य पण आपला तयार करतात तिथे गेल्यावर. जागरण गोंधळ पण ते आपल्यासाठी करतात. जर तुमचा जागरण गोंधळ झाला नसेल तुमचा, तिथे जाऊन तुम्हाला जागरण गोंधळ करायचा असेल कुटुंबाला, तर तिथे जाऊन तिथे जागरण गोंधळ पण ते करतात. लंगर असेल, तळी भंडारा असेल, कुलधर्म कुलाचार शास्त्रोक्त पद्धतीने तिथे ते दादा पार पाडतात आपल्या हातून सगळ्या गोष्टी, आपल्या ज्या काही कुळाचार आहे ते सगळ्या गोष्टी करून घेतात. कोणाकोणाचं लग्न झाल्यावरती जागरण गोंधळ राहिलेलं असतं किंवा आता लॉकडाऊनमध्ये भरपूर लग्न झाली त्याच्यामुळे कुळाचार पार पडलेला नाही आहे किंवा म्हणजे जागरण गोंधळ झालेला नसेल, तळी भरणं झालं नसेल, तर नक्कीच हे दादा तिथे स्वतःच्या तिथे घर आहे, तिथे घरामध्ये जागरण गोंधळ तिथे पूर्ण करून देतात सगळं शास्त्रोक्त पद्धतीने. तळी भरणे, नैवेद्य आपला जो आपण आपल्याला आपण इथून म्हणजे आपण लांब राहतो जेजुरी बसून, तर आपल्याला नैवेद्य घेऊन जाणं शक्य नाही आहे. त्यामुळे तिथे त्यांचे घरातले जे त्यांचे इतर मंडळी आहेत ते सगळे आपल्यासाठी नैवेद्य सुद्धा तयार करतात. तो नैवेद्य तिथे आपल्या खंडोबारांना दाखवला जातो आणि तो नैवेद्य नंतर आपल्याला खायला सुद्धा दिला जातो. एवढं छान पद्धतीने तिथे मान सन्मान म्हणजे अभिषेक आपल्या हातून केला जातो. तर तुम्हाला सांगितलं की आम्ही इथून ते साहित्य घेऊन गेलो होतो. तिथे गेल्यावर आम्ही म्हणजे भंडारा आणि दवणा घेतला फक्त.
आणि ह्या गोष्टी घेतल्यानंतर आम्ही पायऱ्या चढून आम्ही तिथे म्हणजे सर्वप्रथम त्यांचं जिथे घर आहे त्या घरी आम्ही गेलो. ते घरी त्यांनी आम्हाला बोलवलं. तिथे घरी गेल्यावर तिथे आम्ही थोडं फ्रेश झालो. अक्षरशः मनमोकळेपणाने दादा आहेत. मी खरं सांगते, कुठेही कुठल्याही आकुंचितपणा त्यांच्यामध्ये नाही आहे. अक्षरशः तिथे गेल्यावरती येणार जाण्याला कधीही कुठल्या गोष्टीचे म्हणजे असा आपण म्हणतो ना थोडंसं आपल्याला कुठेतरी असं ऑफवर्ड फील होतं की बा नवीन घर आहे, नवीन लोक आहेत, आपण कसं इथे म्हणजे म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे करायच्या किंवा आपल्याला फ्रेश होण्यापासून सगळ्या गोष्टी तिथे दादा आपल्याला व्यवस्थित फ्री म्हणजे माइंड त्यांचा आहे, त्या सगळ्या गोष्टी तिथे करू देतात. असं कुठल्याही गोष्टीची रोकटोक नाही आहे आणि अतिशय छान स्वभाव आहे दादांचा, पुजारी दादांचा. अतिशय मनसोक्त पद्धतीने ते आपल्याला सगळ्या गोष्टी शेअर करतात, तिथली माहिती पण सांगतात आणि प्रत्येक गोष्ट करताना ही आपल्या हातून व्यवस्थित कशी घडेल आणि त्याची माहितीसुद्धा आपल्याला देतात. तर अशा प्रकारे तिथे गेल्यावरती आम्ही तो म्हणजे फ्रेश झालो आणि तिथून त्यांनी आम्हाला नैवेद्य आमच्या हातामध्ये दिला. तो नैवेद्य आम्ही घेतला आणि पायऱ्या चढून आम्ही गेलो. दादा पण तिथून वरती आले जेजुरी गडावरती. आम्ही पायऱ्या चढून वरती गेलो आणि लगेच दादानी आम्हाला अक्षरशः एवढी गर्दी होती, शनिवार रविवार खूप जास्त गर्दी असते तिथे. आणि आधी सांगते की जर तुम्हाला 8 दिवसामध्ये समजा तर पुढच्या रविवार तुम्हाला जायचं आहे, मान सन्मान करायची इच्छा आहे किंवा तुम्हाला 2-4 दिवसांनी जायचं आहे, तर आधी ह्या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. इथे नंबर तुम्हाला दिलेला आहे, मी स्क्रीनवर पण शेअर करेल. तर दादांना आधी तुम्ही कॉल करायचा आहे की या या दिवशी आम्हाला यायची इच्छा आहे मान सन्मान किंवा कुळाचार करायला. दादा तसं सांगा तुम्ही. दादा काय करतात, तुमचा आधार कार्ड मागून घेतात आणि ते घेतल्यावरती तुम्हाला ते सांगतात की तुम्हाला कॉल करतात की जर बुकिंग, कारण की आधी ऑलरेडी भरपूर बुकिंग असतात मान सन्मान आणि अभिषेकासाठी, त्याच्यामुळे आणि ह्या 4 कुटुंबाकडूनच ह्या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे त्यांना भरपूर म्हणजे लोकांची म्हणजे तिथे कॉल आलेले असतात मान सन्मान कुळाचार करण्यासाठी. त्याच्यामुळे आधीच तुम्ही कॉल करून त्यांच्याकडून तुमचा म्हणजे जो काही आहे तुमची म्हणजे मान सन्मान करण्याची जी काही दिवस आहे तो तुम्ही तिथे बुक करून घ्या की या दिवशी आम्हाला दुपारचा किंवा संध्याकाळचा किंवा सकाळचा आम्हाला मान सन्मान हवा आहे, अभिषेक हवा आहे, तर ते तुम्हाला तिथे तसं व्यवस्थित करून देतात. आणि ते बुकिंग झालं की तुम्हाला ते कॉल करून सांगतात की तुमचं झालेलं आहे बुकिंग, तुम्ही या म्हणून. आणि निघताना फक्त घरातून त्यांना कॉल करायचं की आम्ही निघतो आहे म्हणून, मग तिथे सगळं ते व्यवस्थित आपली सगळी तयारी करून ठेवतात. तर आम्ही ते सगळं तिथे गेल्यावर दादांनी आम्हाला लगेच, गर्दी असल्यामुळे लगेच आमचा पास सुद्धा त्यांनी काढून घेतला. आम्हाला अक्षर रांगेत सुद्धा उभं राहायची गरज पडली नाही. त्यांनी लगेच आम्हाला गाभाऱ्यात घेतलं. गाभाऱ्यात घेतल्यावरती त्यांनी तिथून आम्हाला मेन जो गाभारा आहे, खंडोबारायांची जिथे मूर्ती आहे, बाणाई म्हाळसादेवींची जिथे मूर्ती आहे, मेन जो गाभारा आहे जेजुरी गडावर, तिथे मध्ये आम्हाला प्रवेश मिळाला डायरेक्ट. आणि तिथे मिळाल्यानंतर त्यांनी म्हणजे पूर्ण म्हणजे कुलधर्म जो असतो, कुलधर्म कुलाचार जो असतो तो अक्षरशः व्यवस्थित पार पाडून घेतला आमच्याकडून, अभिषेक करून घेतला. आम्ही जे वस्त्र नेले होते ते वस्त्र तिथे देवांना अर्पण केले. आमचे ओटी आम्ही जी नेली होती ते बाणाई म्हाळसेला जाताना 2 साड्या सुद्धा घेऊन जा ओटीच्या, कारण की आपल्याला आपण म्हणजे खंडोबारायांना धोतर आणि उपरणं घेऊन जातोच ना, त्याचप्रमाणे बानाई आई आणि म्हाळसा आईला सुद्धा आपल्याला ओटी भरायची असते. त्याच्यामुळे 2 साड्या सुद्धा नक्कीच घेऊन जा जाताना. आणि ते घेऊन तिथे ओटी सुद्धा भरली होती आमची. दुधाने पाण्याने अक्षरशः भंडारा उधळून आमचा अभिषेक मानसन्मान तिथे छान पद्धतीने करून घेतला दादांनी. आणि ते केल्यानंतर आपल्या ओटीमध्ये नारळ सुद्धा त्यांनी दिलं आणि ते घेऊन बाहेर आम्हाला आल्यानंतर म्हणजे आरतीचा मान तर आम्हाला मिळालाच, पण तुमचं जर खरंच नशीब असेल तर तुम्हाला सुद्धा जे शेवटचे अभिषेकाचे मानकरी असतात त्यांना तिथे आरतीसाठी उभं राहायचा मान मिळतो. तर तुमचं खरंच नशीब असेल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या पण नशिबात योग येईल, आरतीचा त्या मानाचा मान मिळेल तुम्हाला. तर जर अगोदर झाला तर तुम्हाला आरतीसाठी थांबता येणार नाही, जर तुमचा नंबर पहिले आला असेल, शेवटी नसेल तर मग तुम्हाला गाभाऱ्यातून बाहेर घेतलं जातं आणि तिथून आल्यानंतर दादा आपल्या हातून तळी भरून घेतात. जी तळी आपण घरी भरतो ना चंपाषष्ठीला वगैरे, तशी तळी तिथे भरून घेतात. आणि तळी भरून झाल्यावरती आपला म्हणजे नैवेद्य जो आपल्याकडून त्यांना खंडोबांना दाखवला गेला होता तो नैवेद्य आपल्याला त्यांच्या घरी जाऊन तिथे आपल्याला ते स्वतः ग्रहण करायला देतात, खायला सुद्धा देतात. आणि आपलं आणि त्यांची जी काही दक्षिणा आहे ती दक्षिणा तिथे आपल्याला द्यायची असते. तर अशा प्रकारे खूप छान पद्धतीने दादांनी आमच्याकडून मान सन्मान करून घेतला. आणि मी तुम्हाला नक्की सांगेल की नक्कीच जेजुरी गडावरती जर तुम्ही गेले, तुमचे कुलदैवत जर खंडोबा जेजुरीचा खंडोबा असेल तर नक्कीच या दादांकडून तुम्ही मान सन्मान अभिषेक करून घ्या. असं कुठली पण मी स्पॉन्सर असं काही करत नाही आहे, कारण की मनाला कुठेतरी माझ्या मनाला पटलं की आणि दादांनी जो काही आमच्याकडून कुळाचार पार पाडून घेतला, मान सन्मान अभिषेक करून घेतला, तो आमच्याकडून खूप छान पद्धतीने करून घेतला. मला खूप जास्त प्रमाणात आवडला तो. आता हे दुसरंच वर्ष आहे त्यांच्याकडून मान सन्मान करून घेण्याचं, यापुढे पण त्यांच्याकडूनच होणार आहे आमचा मान सन्मान, त्यांच्या हातूनच होणार आहे. पण तरीसुद्धा मला कुठेतरी छान वाटलं, त्याच्यामुळे मी ही माहिती तुमच्यापर्यंत शेअर करते आहे की नसेल तुमची कुठे जेजुरीला तुमचे म्हणजे जायची इच्छा आहे, मान सन्मान करायची इच्छा आहे, पण तुमची कोणासोबत ओळख नाही आहे आणि तुम्हाला तिथे अभिषेक करायचा असेल तर नक्कीच या दादांना कॉन्टॅक्ट करा. दादांकडे नसेल तर तुम्हाला इतर पुजारी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला ते बुकिंग करून देतील. पण नक्कीच सांगेल की एक मदत होईल सगळ्यांसाठी म्हणून हा व्हिडिओ मी केला आहे आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला जर मदत झाली तर मला खूपच छान वाटेल. एक म्हणजे एक स्वामी सेवाच म्हणून तुम्हाला तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचवते आहे. नक्कीच मी स्क्रीनवरही तुम्हाला माहिती शेअर करून देईल. आणि दादांना तुम्ही कॉल करा आधी आणि नंबर भेटल्यावर तुम्हाला, आणि दादांना कॉल करून तुम्ही बुकिंग करून घ्या. त्यांना व्यवस्थित तुम्ही माहिती विचारून माहिती घ्या त्यांच्याकडून की तुम्हाला आणि तुम्हाला ज्या काही इतर गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे मान सन्मान, कुळाचार किंवा तळी भरणे असेल, लंगर असेल, जागरण गोंधळ करणं असेल, त्यांना आधी सांगा, तशी कल्पना द्या, तशी ते पूर्ण तिथे तयारी करून ठेवतात तिथे गेल्यावरती. खूप छान असा अनुभव आम्हाला तर आलेला आहे आणि खूप छान मानसन्मान म्हणजे हे जे संजय मार्तंड आगलावी आहेत त्यांनी आम्हाला आमच्याकडून करून घेतला, खूप छान पद्धतीने केला आहे. तुम्ही पण त्यांच्याकडून करून घ्यावा. आग्रह म्हणजे जबरदस्ती नाही तर आग्रह करेल, कारण की खूप छान दादा मानसन्मान कुळाचार करून घेतात आणि खूप छान व्यक्ती आहेत ते. बोलण्यापासून सगळ्या गोष्टी समजवण्यापासून खूप छान पद्धतीने त्यांनी आमचं सगळ्या गोष्टी छान व्यवस्थित करून दिल्या. तर अशा प्रकारे माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सांगितल्याप्रमाणे ज्यांना कोणाला गरज असेल या व्हिडिओची, जे कॉन्टॅक्ट मी आता शेअर केला आहे तर नक्कीच तो कॉन्टॅक्ट आणि आजची माहिती म्हणजेच कुलदेवता खंडोबा रायांचा मान सन्मान करायला जाताना आपल्याला काय काय साहित्य घेऊन जायचं असतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. तर नक्कीच ह्याची माहिती जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ.